हॅलो, तर आज आमचं सेकंड डे होता. सेकंड डेला आम्ही अक्कलकोट स्वामींचं मठ जे होतं तिथून झाल्यावर आम्ही तुळजापूरला जायला निघालो. आम्ही ॲक्च्युली तीन दिवसासाठी गाडीच केली होती. तर ते झाल्याच्यानंतर आम्ही तुळजापूरला आलो. तुळजापूरला आम्हाला जास्त वेळ नाही लागला, लाईनमध्ये अर्धा पाऊण तास इतकाच लागला. तर मंदिरात जाण्याआधी ते गोमुख तीर्थस्नान करायचं असतं. बऱ्याच लोकांनी आंघोळसुद्धा केली इकडे, पण आम्ही हातपाय ओलं करून थोडंसं निघालो. तर आम्ही इथे तुळजापूरला पाहिलं मी की लग्न झाल्याच्या नंतरचा जो गोंधळ असतो, बरेच लोक इकडे येऊन ते गोंधळ घालतात. आणि जेव्हा पहिलं आपल्या बाळाचं जे जावळ करतात ते सुद्धा बरेच लोक येऊन इथे करतात. आणि इथे मी बऱ्याच प्रमाणात बघितले की नवीन जोडपे दर्शनाला येतात, मुंडावळ्या, लग्नाचे कपडे वगैरे सगळं घालून नवीन जोडपे बरेच दर्शनाला आले होते. तरी आम्ही आता लाईन चालूच आहे, थोडीच गर्दी होती, जास्त गर्दी नव्हती, पण लाईन लावायला आम्ही असं रांगेत जात होतो. दर्शन ॲक्च्युली सीझन कमी होतं, त्याच्यामुळे सीझन नसल्यामुळे गर्दी थोडी कमीच होती. आम्ही आता मंदिराजवळ आलेलो आहे आणि आता मला रेकॉर्ड करायला नाही मिळणार, कारण मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अलाउड नसतो मोबाईल, त्यामुळे जितकं जमलं तितकं मी रेकॉर्ड करायचा प्रयत्न केलेला आहे. तर दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही थोडीफार आजूबाजूला प्रसाद, काही शॉपिंग करायची होती केली आणि थोडा वेळ आम्ही बसलेलो होतो तिथे आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये. खूप छान वाटतं असं मंदिराच्या तिकडे बसायला, परिसरामध्ये बसायला. तर आजूबाजूलासुद्धा बरेच मंदिर होते, तर तिकडचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही बसलो होतो. तर आम्ही तुळजापूरचं दर्शन झाल्याच्या नंतर शिवयोगी सिद्धरामेश्वर या मंदिरामध्ये गेलो. तर इकडे तलाव होते दोन मोठे असे, छान होतं बघायला, शांतता होती एकदम, बघण्यासारखं होतं बरंच काही. पण थोडं पाणी जे होतं ते त्याच्यामध्ये शेवाळ झालेले, म्हणजे थोडं खराबच होतं पाणी. पण जे तिकडचं एरिया जो होता, जो परिसर होता तो खूप छान होता. आणि हे इथे यात्री निवास सुद्धा होतं राहण्यासाठी, म्हणजे राहण्याची पण सोय होती इथे. आणि मोठं होतं आणि शांतता होती जरा मस्त. आणि लिलीलासुद्धा खूप मजा आलेली, मोकळं होतं तर. पण थोडंसं आम्ही चप्पल बाहेरच काढला होता, थोडंसं पाय भाजत होते ऊन असल्यामुळे.
तर इथे बाहेर गणपती बाप्पाचं मंदिर होतं, शंकराच्या पिंडा होता. तर इथे ग्रीनरी खूप होती, म्हणजे हिरवळ झाडं खूप वेगवेगळ्या प्रकारची होती आणि छान होती. मस्त सगळीकडे गार्डनिंग खूप छान केलेलं होतं इकडे. तर थोडा वेळ आम्ही फिरलो, बसलो, खूप छान वाटलं. तर इथे सिद्धेश्वर जे मंदिर आहे त्याचं काम चालू होतं, त्याची प्रतिकृती आहे ही, तसंच सेम काम चालू होतं. आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता काम चालू आहे, अर्ध काम झालेलं आहे. सेम जशी ती प्रतिकृती होती तसंच बांधणार आहेत. तर त्यानंतर आम्ही थोडंफार इथे बोटिंगसुद्धा होती, पण दुपारचं वेळ होतं त्याच्यामुळे आम्ही बोटिंग नाही केली. ॲक्च्युली ऊन खूपच जास्त होतं. तर थोडंफार फिरलो आम्ही आणि निघालो. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर.